जय श्रीराम. छत्रपती संभाजीनगरच्या तोडलेल्या घरांच्या बाबतीमधली जी शृंखला आहे ती थांबायला तयार नाही. रोड बनवायचा आहे म्हणून तुम्ही लोकांची घरं तोडली आहेत, ठीक आहे, अतिक्रमणात जी होती तुम्ही तोडली, पण जी खाजगी होती त्यांना तुम्ही हात कसा लावला, कसा हात लावला? कारण मग खाजगी तुम्हाला जर पाहिजेच होती तर त्याला वाटाघाटी करायला पाहिजे होता. महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू माहिती आहे ना काय आहे? महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड आहे. त्यामुळे कुठलीही जमीन शासनाला पाहिजे असेल तर वाटाघाटी करूनच घेण्याची तरतूद आहे. समृद्धी हायवे असेल, एम I D सीला जमीन लागत असेल, एअरपोर्टला जमीन लागत असेल, कुठल्याही कामाला शासनाला जमीन लागत असेल तर त्या जमिनीला घेत असताना वाटाघाटी करूनच घ्यावं लागतं जेव्हा ती जमीन खाजगी असते. इथे सरसकट धडाधड तोडून टाकलं आणि निघून गेले. आता हे जे निघून जाणं हा प्रकार आहे, ही काय कोणाची खाजगी ठेव आहे का हो? कष्टाने लोकांनी घरं बांधली, प्लॉट्स घेतली, महानगरपालिकेने बांधकामाचा परवाना दिला आणि आता अचानकच महानगरपालिका म्हणते की हे बेकायदेशीर आणि तोडून टाकते. कोणाची भांडी गेली, कोणाची घरं, घरामध्ये काहीतरी ठेवलेलं सोनं दाणं गेलं, कोणाचं काय गेलं तर कोणाचं काय गेलं. पोलीस आणले, बुलडोझर आणले, तोडून टाकलं. खरे तुमच्या स्वतःच्या परमिशन्सला तुम्ही मानत नाही, तुम्ही त्याला अतिक्रमण घोषित करताय. मला खरंच ना महानगरपालिकेचे आयुक्त, पोलीस आयुक्त यांच्या मानसिक तपासण्या करण्याची मागणी करायची आहे. कारण असं नाही आहे की I S I P S असलं तर त्याला सायकॅट्रिक प्रॉब्लेम होत नाही, तो पण हाडामासाचाच असतो, म्हणून त्याला सायकॅट्रिक प्रॉब्लेम होऊ शकतात, नाही असं नाही. तर त्याच्यात काही हसायचं किंवा वाईट वाटून घ्यायची गरज नाही आहे. प्रेशर असतात, कोणाला कुठलं प्रेशर तर कोणाला कुठलं प्रेशर, कोणाचं दिसतं कोणाचं दिसत नाही. पण अशा व्यवस्थापनेचे व्यवस्थापक म्हणून ज्यावेळेला ही मंडळी काम करत असतात, त्यांच्या या मानसिक आजारामुळे किती लोकांना किती त्रास होतो याचं भान खरं म्हणजे यांच्या वरिष्ठांनी ठेवायला पाहिजे होतं. आपले अधिकारी मानसिक स्थितीमध्ये आता आहेत का व्यवस्थितशीर? कारण जे ते चालवत आहेत ते व्यवस्थापन खूप मोठं आहे, याचा तपास तर व्हायला पाहिजे होता. आज कितीतरी लोकांची घरं तुटली आहेत. आज माझा स्वतःचा प्लॉट, ज्याच्यामध्ये आम्ही एका गॅस पंपला भाड्याने ती जागा दिली होती, त्या गॅस पंपवाल्याला यांनी आत्ता नुकतंच महानगरपालिकेने परमिशन दिली.
त्यांनी कन्स्ट्रक्शन चालू केलं आणि आता लगेचच अजून कन्स्ट्रक्शन अर्धही झालं नाही तर तोडून टाकलं बेकायदेशीर म्हणून. मग हा मानसिक आजार नाही तर काय आहे? शंभर टक्के मानसिक आजार आहे, मेंटल प्रॉब्लेम आहे हा. आणि म्हणून आता या मेंटल प्रॉब्लेम असणाऱ्या लोकांना ज्याच्यामुळे एवढं नुकसान झालंय यांना सोडून दिलं जाणार का? बिलकुल नाही सोडणार. यांना दोन कोटी टक्के आम्ही सजा देणार म्हणजे देणार. कारण आज आमच्या घरामध्ये घुसले तर उद्या आणखीन कोणाच्या घरात घुसतील. कागद आहेत का नाही आहेत, अतिक्रमण आहेत का नाही आहे, काही चेक करायचा काही विषय नाही. सरळ बुलडोजर आणायचं, पोलीस लावायचे, ठोकायचं आणि बुलडोजर फिरवून टाकायचं. आणि म्हणून हे धंदे आता होणार नाहीत याची खबरदारी आता नागरिकांनी घेतली पाहिजे. मी तमाम छत्रपती संभाजीनगरच्या लोकांना सांगतो, आपली आपली घरं वाचवायची असतील ना तर बारा तारखेला दुपारी चार वाजता डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या समोर माझा जो प्लॉट आहे, जिकडे यांनी तोडफोड केलेली आहे, तिकडे जमावा. आपण सगळेजण मिळून क्रिमिनल स्वरूपाचं आता कोर्टामध्ये आपण दाखल करू, कारण ह्याच्याशिवाय पर्याय नाही. आपले पेपर्स आहेत, परमिशन्स आहेत, सगळं काही आपल्याकडं चोख आहे. हे असताना देखील आपल्याला अतिक्रमण कसं काय घोषित केलं? परमिशन्स कोणाच्या तर महानगरपालिकेच्या. हे सगळं ऑफिशियल डॉक्युमेंट आहे. आपल्याकडे सेल डीड आहेत, आपल्याकडे पी आर कार्ड्स आहेत, आपल्याकडे महानगरपालिकेचे पुन्हा सांगतो परमिशन्स आहेत. मग महानगरपालिका कशी घुसली M L M L R code न पाळता? म्हणजे त्यांनी मुद्दामून केलं, म्हणजे त्यांनी मानसिक त्यांची स्थिती बरी नसावी म्हणून केलं, काय जे काय असेल ते. पण त्याच्यातनं जो झालेला मनस्ताप आहे, शारीरिक, आर्थिक, मानसिक नुकसान जे झालेलं आहे ते इतकं अनन्यसाधारण आहे की त्याला कुठलाही कुठल्याही शब्द त्याचं वर्णन नाही आहे. म्हणून आता कोर्टाच्या मार्फत आपण आपले नुकसान भरपाई मिळवायची आहे आणि ती नुकसान भरपाई ही आता सरकारकडून नाही मिळवायची आपल्याला, ही यांच्या पगारातून मिळवायची आहे, कारण यांच्या मूर्खपणामुळे झाले. मग महापालिकेचा आयुक्त आयुक्त असो का त्यांना साथ देणारा आमचा संभ छत्रपती संभाजीनगरचा पोलीस आयुक्त असो, हे नॉईज पॉल्युशनचे भोंगे, हे गोवंश हत्याबंदीचे व्हायलेशन्स हे पाहण्याच्या ऐवजी बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या माणसाला सपोर्ट करणारा पोलीस आयुक्त याची सुद्धा मानसिक तपासणी करावीच लागणार आहे. कसं काय केलं हे? I P S आहे बॉस, फुकट I P S नाही झालाय. ब एम एल आर कोड अभ्यासात नव्हता.
म्हणून हे सगळं तपासणी करावी लागणार आहे. आणि त्यामुळे मी सगळ्यांना सांगतो, या आणि आपण हे करूया. आणि हा काय बेकायदेशीर विषय नाही आहे. बेकायदेशीर केलं आहे त्यांनी, आपण नाही. आणि म्हणून कोर्टामधून क्रिमिनल नेचरच्या स्वरूपाची एक केस दाखल करून यांच्या पगारातून आपण हे आपले नुकसान भरपाईचे पैसे मागण्याचे फिर्याद करूया. अर्थात पहिले पोलीस स्टेशनला अर्ज जाईल, पण पोलीस असल्यामुळे पोलिसांवरती काही करणार नाहीत. मग आपण कोर्टामध्ये जाणार आणि कोर्टामधून आपण ती ऑर्डर घेणार. कारण का पेपर सगळे पक्के असताना, आमचे स्वतःचं त्याच्यावरती कब्जा असताना तो दादागिरीने कब्जा काढला आणि आमची घरं तोडली, म्हणजे हे क्रिमिनल ऑफेन्स आहे. या पद्धतीने यांना आपल्याला घ्यावं लागणार आहे. या वाट बघतोय, जे आले ते आले, जे नाही आले ते नाही आले. मी तर शंभर टक्के कोर्टात जाणार म्हणजे जाणार. धन्यवाद. जय श्रीराम.